Dhule शहरातील मोगलाई परिसरात असलेल्या समतानगर भागातील हनुमान मंदिरातून अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याची घटना घडली आहे. या घटनेत हनुमान मंदिरातील घंटा चोरट्यांनी लांबवली असून मूर्तीचे देखील डोळे देखील काढून नेले आहेत. या घटनेमुळे या भागातील नागरिक संतप्त झाले असून पोलिसांनी चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी पोलीस प्रशासनाकडे स्थानिक नागरिकांनी केली आहे. धुळे शहरातील साक्री रोड भागात माजी नगरसेवक नरेंद्र परदेशी यांच्या संकल्पनेतून मंगळेश्वर हनुमान मंदिर बांधण्यात आलंय. या मंदिरात अज्ञात चोरट्यांनी डल्ला मारत मंदिरातील घंटा चोरून नेली आहे. तसेच मूर्तीचे डोळे देखील चोरले असून विशेष म्हणजे हे मूर्तीचे डोळे चिनी मातीचे असून देखील चोरट्यांनी ते काढून दिल्याने एक प्रकारे मूर्तीची विटंबनाच केल्याची प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे या मंदिरापासून हाकेच्या अंतरावर पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन आहे, तरी देखील धाडसी चोरी झाल्यानं नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातोय. याच भागात भंगार विक्रीचा व्यवसाय करणारे अनेक जण राहतात. यामुळे नागरिकांच्या घराजवळील साहित्य देखील याआधी अनेक वेळा चोरून नेल्याच्या घटना घडल्यात. मात्र चोरट्यांनी मंदिरात चोरी केल्यानं या भागात नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. पोलिसांनी चोरीचा तात्काळ छडा लावावा अशी मागणी या भागातील नागरिकांनी केली आहे. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
बोला.
आम्ही हिना कासार आहे. आम्ही या एरियात राहतो, पण आमच्या इथं मंगळेश्वर हनुमानाचं मंदिर आहे, समतानगर साक्री रोड पाठीमागे राहतो आम्ही, नदी किनारजवळ. तर इथं मंदिराचा फार म्हणजे हे केलं आमचं, विटंबना केली आमच्या मूर्तीसोबत. आमच्या मूर्तीच्या मारुतीच्या मूर्तीचे अक्षरशः डोळे काढून टाकलेले. आम्हाला ते फार वाईट वाटतंय.
दागदागिने पण गेलेले.
आम्हाला ते चांदीचं कडं वगैरे ते तर गेलंच, पण अक्षरशः डोळ्यात देवाचे डोळे सुद्धा नाही राहू दिले. आम्हाला हे फार वाईट वाटतंय. अरे तुम्ही छोट्या मोठ्या चोऱ्या करतात, आम्हाला ते वाटतं गेला वस्तू वगैरे, पण तुम्ही देवासोबत तर नका हे करा. फक्त आम्हाला हेच न्याय द्या, फक्त आम्हाला दुसरं काही नको.
आमच्या मंदिरात भरपूरदा चोरी झाली आहे, पण आम्ही लक्ष नाही दिलं.
आमच्या मंदिरात भरपूर वेळा चोरी झाली. आमच्या मंदिरात दानपेटी वगैरे पण गेली, त्याबद्दल पण आम्ही कधी विसरला नाही एवढा पाऊल. पण आमच्या अक्षरशः मूर्तीचे डोळे गेले ना, त्यावर आम्हाला फार वाईट वाटतंय. तर तुम्ही आमच्याकडे बघून काहीतरी हे करा, न्याय द्या आम्हाला, नाही तर आम्ही जिल्हा अधिकार तिकडे येतो.
न्याय द्या,
आम्ही आमच्या मारुतीसोबत फार विटंबना केलेला, आमच्या मंदिराला फार हे झालंय.
मोर्चा काढेल.
आमच्या परिसरात तर छोट्या मोठ्या होतच राहतात चोऱ्या, पण असं म्हणजे हे फार वाईट झालं आमच्यामुळे. तर तुम्ही बघा.
भंगारवाल्यांच्या दुकाना छोट्या मोठ्या लागलेल्या आहेत, ते लोक.
रोल.
नमस्कार, मी अमोल कंडारे. आमच्या इथनं समतानगर परिसरामध्ये आज एक भयंकर घटना घडली आहे आणि ती घटना म्हणजे आमचं एक जागृत स्थान आहे मंगळेश्वर महामंदिर आणि त्या ठिकाणी एक अतिशय भयंकर घटना घडली आहे. त्या घटनेमध्ये आमच्या येथील मंदिरात देवाची विटंबना करण्यात आली आहे आणि देवाच्या येथील घंटा, त्याच्यानंतर देवाचे दागिने आणि देवाचे डोळे सुद्धा इथून स्क्रू चाबीने कोरून काढण्यात आलेले. एका प्रकारे ही अतिशय भयंकर घटना आहे आणि ती घटना अशी आहे की देवाचे डोळे एकदम कोरून काढण्यात आले आहे. कोरून म्हणजे ते विटंबना करण्यात आलेली आहे या देवाची.
चिनीमातीचे असताना सुद्धा.
चिनी मातीचे डोळे असताना सुद्धा इथून काढून नेलेत. आणि इथं आजूबाजूला काही नवीन भंगारवाल्यांनी दुकानं उघडले आहेत, तर ते त्यांनी असे चोर पाळून ठेवलेले आहेत की त्या चोरांची पण सकल चौकशी व्हायला पाहिजे, त्या भंगारवाल्यांची पण चौकशी व्हायला पाहिजे. आणि या परिसरात एक चोऱ्या भरपूर होत आहे आणि
चोऱ्या होतात. देवाला पण सोडत नाही.
आता तर देव पण सोडत नाही आणि इथले लोक पण आता संतापात आहे. त्या
मोर्चा घेऊन जाणार.
हा मोर्चा आम्ही आता जिल्हा अधिकारी कार्यालयावर घेऊन जाणार आहोत आणि याबद्दल आपल्याला पोलिसांनाही इथे दखल घ्यायला पाहिजे.
गुन्हा दाखल करायचा.
न्याय मिळाला पाहिजे.
नाही.
आम्हाला याबद्दल न्याय मिळायला पाहिजे.